हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर राज्यात विधानसभा निवडणुकीसाठीचं जे मतदान आहे ते एकवीस नोव्हेंबर रोजी पार पडलेलं आहे, पण महाराष्ट्रात कुणाची सत्ता येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रात कुणाची सत्ता येणार हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबईकरांना कुणाची सत्ता हवी आहे, मुंबईकरांना कोण हवं आहे, मुंबईकरांच्या मनात कोणाची सत्ता अपेक्षित आहे, आपण या दादांकडे जाऊयात. सध्या तरी बस आली, आपण दादांना विचारतो. दादा, काय नाव आहे तुमचं?
प्रसाद भास्कर राणे.
अं, दादा, मतदान केलंय तुम्ही?
हो.
असं दाखवा तिथे. दादा, काय सांगाल, म्हणजे मतदान करायला जाताना तुमच्या डोक्यामध्ये अं, काय निकष होतोय की को- आपल्याला ही जर सत्ता हवी आणि कुठली कामं अपेक्षित आहेत?
सध्या तर रस्त्याची कामं मुंबईमध्ये झाली पाहिजे. ट्रॅफिक भरपूर लागलेलं आहे. प्लस इथे बघा, आता इकडे बघाल तिथे सगळे प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम आहे. ते जरा सुधारित झालं, चांगलं, चांगली गोष्ट आहे. रस्त्याचं मेन आहे.
तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात तुम्हाला कोणाची सत्ता अपेक्षित आहे?
B J P.
का असं वाटतं, म्हणजे ब- भाजपने सत्तेवरती यावं?
आता चांगली कामं, बरेच कामं केलेली आहेत. जनता भरपूर अ, त्यांना हे करते आहे. त्या हिशोबाने जसं त्यांनी कामं केली आहेत, चांगलीच केली आहे दहा वर्षामध्ये.
बघा, बरं, मग तुम्ही मागच्या टर्मला जसं की मतदान केलं असणार, ठीक आहे, तर मग म- मागच्या टर्मला
ड्युटीवर आहे, जास्त हे करू नका.
हां, ठीक आहे. तर या दादांना सध्या आपण कामामधून व्यस्त होते तरी त्यांना आपण डिस्टर्ब केलेलं आहे, पण महाराष्ट्रात कुणाची सत्ता येणार आपण जाणून घेण्याचा थोडका प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून. इथे आपण खूप सगळे लोक आहेत, आपण बघू शकतोय, आणि या लोकांना काय वाटतंय, या लोकांच्या काय प्रतिक्रिया, ती मुंबईकरांना काय वाटतंय, मुंबईकरांना कोणाची सत्ता हवी, आपण या ताईकडे जाऊयात. अच्छा, जब आप वोट करने जा रहे थे तो आप आपके दिमाग में क्या था कि क्या आपको क- कौन सा सरकार चाहिए या फिर क- किसकी सत्ता आपको चाहिए और ये ये काम होने चाहिए, क्या लगता है आपको?
शिवसेना ही है या.
बट शिवसेना तो दो है, एकनाथ शिंदे और उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे या.
तो आपको अ, उद्धव ठाकरे की सत्ता चाहिए फिर से?
या.
तर यांना उद्धव ठाकरेंची सत्ता हवी आहे आणि अ, मुंबईकरांच्या मनात कोणाची सत्ता आहे, मुंबईकरांना काय वाटतंय, मुंबईकरांचं काय मत आहे, हे जाणून घेण्याचा थोडका प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. दादा, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
म- माझं नाव आहे संतोष सखाराम कदम. ह्या मतदान केलं हे काय ह्या एरिया आम- आदर्शनगर, चरणदेव पाडा ह्यात ना बसला लाईन बघा कुठपर्यंत लागले.
मतदान केलं का पहिला सांगा.
तीन तीन तास, दोन दोन तास इथं माणसं उभी राहते. ते ना कोणचंही सरकार इथं काम करत नाही ना कुणी काय इथं येत नाही. हे आम्ही दोन दोन तीन तीन तास उभं राहतोय. इथं कुणालाच कुणाचं पडलं नाही. खाली वोटिंग पाहिजे, तुम्ही मारा मेली तरी. आजकाल आमच्या ह्या एरियामध्ये तेच चालू आहे.
ते सरकार कुणाचं येऊ द्या, एकनाथ शिंदेचं येऊ द्या किंवा उद्धव ठाकरेचं किंवा कुणाचं येऊ द्या, कुणाला काही माणसाची पडलेली नाही. खाली दमदाटी करून वोटिंग घेणार, आम्ही आहे त्याच लेवलला आहे.
बरं, मग मला एक सांगा, जेव्हा तुम्ही मतदान करायला जात होता तेव्हा तुमच्या मनामध्ये काय निकष होते मतदानाचे किंवा म- त्या सत्तेचे?
आम्ही तर करणारच नव्हतो वोटिंग, पण आमचं वोटिंग करणं हे आम्हाला भाग आहे. का माहिती आहे का की आम्हाला या मुंबईमध्ये राहायचं तर वोटिंग केलं पाहिजे. पण हे ना आमच्यासाठी हे हे बघा लाईन कुठपर्यंत गेली खाली, अजून बस नाही, दोन दोन तास बस नाही, तीन तीन तास बस नसते. आता सकाळी तर सकाळी आठ वाजता आलो तर संध्या दहा वाजता कामावर येतोय आम्ही. आमची साडेआठची ड्युटी आहे, दहा दहा वाजता कामावर येतोय. कसं आम्ही करणार मला सांगा? कसं पब्लिक हे कव्हर करणार? लेडीज लोक आहेत, एवढी जेंट्स लोक आहेत, पोरी थोडी थोडी छोटी छोटी पोरांना पण हे सहकार्य करत नाहीत हे सरकार. आणि म्हणतात आम्ही एवढं पैसे देणार तेवढं पैसे, काय उपयोग आहे आमचा इथे पैसे देऊन?
मग काय वाटतं की अ, कोणाची स- सरकार, कोणाची सत्ता आली?
सरकार कुणाचं पण येऊ द्या, पण आमची सोय करा, एवढं करा. सरकार कुणाचं येऊ द्या, एकनाथ शिंदेचं येऊ द्या ना कुणाचं येऊ द्या, पण आमची सोय करा. हे आम्हाला बस नाही त्याची पहिली सोय करा, दुसरं काही आम्हाला नाही. बघा आता किती पब्लिक आहे बघा इथं, कुणाची कुणाला पडलेली नाही ना, बसवाल्यांना पडलेली ना, डेपोवाल्यांना पडली ना, कुणाला पडली ना, राजकारणाला पडली. त्यांना फक्त त्यांची पोळी भाजून घ्यायची, मेलीत माणसं तरी चालतील. दमदाटी करायची, वोटिंग घ्यायचं, आज वोटिंग बोलणार, उद्या म्हणणार जाऊ द्या मरू द्या तिकडं. पण तुम्ही सगळ्यांसाठी चांगलं करा, एवढं करा, सगळ्यांनीच करा, एवढंच माझं म्हणणं आहे, दुसरं काही नाही. काय बघा पब्लिक किती आहे, लेडीज लोक, हे म्हातारी माणसं उभी आहेत तिथं, त्यांना चालाय गावत नाही ना, त्यांना बसल्याशिवाय पर्याय नाही. हे काय करणार लोक? तुम्ही जरा सगळ्यांचंच करा ना, सगळ्यांना सहकार्य करा. तुमचं कुठलंही सरकार येऊ द्या, एकनाथ शिंदेचं येऊ द्या किंवा उद्धव ठाकरेचं येऊ द्या किंवा भाजपचं येऊ द्या, पण या लोकांसाठी चांगलं करा. तुम्ही पंधराशे रुपये देणार आणि म्हणणार तुम्ही काही बी करा, असं नाही होत. पंधराशे रुपये देणार आणि दोन हजार तेलाचा डबा करणार, काय केलं हो तुम्ही? लोकांसाठी चांगलं करा. आणि तुम्ही म्हणताय आम्ही आमच्या सामान्य माणसाचं सरकार आहे, ही सामान्य माणसं अशी लाईन लावून उभी आहेत, काय करणार त्यासाठी? सामान्य माणसं लाईन लावून उभी आहेत ना, मग काय?
आपल्याकडे ताई आहेत, काकी आहेत. काकी, काय नाव आहे तुमचं?
अष्टशिला वानखडे.
कुठे राहता तुम्ही?
मी गोरेगावला.
तुम्ही हाऊसवाईफ आहात, काय काम करता का?
हाऊसवाईफ.
मतदान केलं तुम्ही?
नाही, आमचं गावाकडे मतदान आहे.
म्हणजे यंदा तुम्ही मतदान चुकवलंय.
चुकवलं.
पण महाराष्ट्रात कोणाची सत्ता हवी आहे तुम्हाला? काय काय वाटतं कोण यावं? म्हणजे एकनाथ शिंदेचं सरकार यावं किंवा उद्धव ठाकरे यांचं सरकार यावं?
एकनाथ शिंदेचं.
का असं?
लाडक्या बहिणींना त्यांनी खूप मदत केली आहे.
हां, बरं, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय?
हो.
तुम्हाला पैसे आलेत?
हो, आले.
साधारणतः किती पैसे आलेत तुम्हाला?
साडेसात हजार आले मला.
साडेसात हजार. पण आता जर अ, उद्धव ठाकरेंचे जे अ, आहे, उद्धव ठाकरेंनी घोषणा केलेली आहे की त्यांना तीन हजार रुपये देणार, ठीक आहे, आणि आता तर तुम्हाला पंधराशे रुपये मिळत, मग तीन हजार रुपये तुम्हाला महत्वाचं नाही वाटत आहे? एक, अ, उद्धव ठाकरे यावे असं नाही वाटत आहे तुम्हाला?
हो, वाटते, तसंही वाटते.
म्हणजे तुम्हाला तीन हजार हवे आणि अ, एकनाथ शिंदे
पण महागाई किती आहे दीदी, महागाई खूप आहे ना.
हां.
तेल महागलं, सगळं महागाई खूप आहे.
मग मी आता माझा पुढचा प्रश्न तोच होता की मा- एक महिला म्हणून तुम्हाला असं वाटतंय का की पंधराशे रुपये ते आपल्याला पुरेसे आहेत?
आपल्या आपल्याच जवळून चालले ते पैसे महागाईमध्ये.
हं.
असं आहे ना ते.
महागाई वाढली आहे तुम्हाला असं वाटतंय आणि पंधराशे रुपये पुरेसे आहेत तुम्हाला वाटतं?
नाही.
नाही, प- पंधराशे रुपये महिन्याला जातात की असे ते एका दिवसाला उडून जातात?
एक एक दोन दिवसात संपतात ते पंधराशे रुपये.
हा ना.
हो.
ठीक आहे. महाराष्ट्रात कुणाची सत्ता हवी आहे हे आज याचाच आपण हे करतोय. आपण या दीदीला विचारू. दीदी, काय नाव आहे तुझं?
सलोनी.
मतदान किया आपने?
हाँ.
ऐसे दिखाओ. मुझे सिर्फ आपको बहुत इजी क्वेश्चन पूछना है कि आप जब वोट करने जा रहे थे तो आपको क्या अपेक्षित था कि कौन सी सरकार आनी चाहिए और ये ये काम हो, हो मतलब होने चाहिए?
सुनील प्रभु. सुनील प्रभु.
लेकिन आपको लगता है अ, कि ये जो सुनील प्रभु जी है और अ, बा- अभी जो फिलहाल जिसकी सत्ता थी तो वो फिर से आने चाहिए, Eknath शिंदे?
नहीं, ऐसा कुछ नहीं.
तो आप किसको सपोर्ट करते हो? महाराष्ट्र में किसकी सत्ता चाहिए आपको, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, कहीं और?
मुझे इतना आइडिया नहीं है उसके <laughs> बारे में, पॉलिटिक्स के रिगार्डिंग इतना आइडिया नहीं है.
लाडकी बहन योजना, लाडली बहन योजना का फॉर्म भरा आपने?
हाँ.
पैसे आए?
हाँ.
तो आप अ, एकनाथ शिंदे को सपोर्ट करते हो, मतलब पैसे आए तो?
हाँ.
हाँ, लेकिन अभी तो उद्धव ठाकरे जी ने बोला है कि अ, तीन हजार देने वाले हैं, तो उनको नहीं सपोर्ट करोगे?
<laughs> आइडिया नहीं है वो सब मैं देखती नहीं.
ठीक आहे, आपण या दादाला विचार. दादा, काय नाव आहे तुझं?
मुझे कुछ नहीं मालूम.
हाँ?
मुझे U P.
कहाँ से हो आप, कहाँ रहते हो? U P. Maharashtra में कितने साल से हो?
छः महीने हुआ.
छह महीने हुए.
हाँ.
तो महाराष्ट्र में हो फिलहाल तो अभी आप, तो आपको क्या लगता है किसकी सत्ता होनी चाहिए, एकनाथ शिंदे जी, उद्धव ठाकरे?
मुझे वो सबसे नहीं इंटरेस्ट है.
इंटरेस्ट नाही. चला, आपण दादांकडे जाऊयात. दादा, काय नाव आहे तुझं?
क्या?
क्या नाम है आपका?
मेरा नाम नीरज है.
आप अ, मुंबई से हो, महाराष्ट्र से हो?
हाँ, महाराष्ट्र से हूँ.
आपने वोट किया है?
नहीं, मैंने वोट नहीं किया.
क्यों नहीं किया वोट, मतलब नहीं करने का रीजन क्या है?
मैंने अपने आप को वोट दे दिया और मैंने किसी को वोट नहीं दिया.
अपने आप को वोट देना मतलब महाराष्ट्र की हम लोग सत्ता स्थापन कर रहे हैं, अपने आप को वोट देना मतलब आप अ, किस ओहदे पे देखते हो मतलब खुद को?
मैं तो अपने आप को अपना तरक्की पे देखता रहता हूँ और क्या, दिन पे दिन, सुबह शाम देख के और क्या.
महाराष्ट्र में किसकी सत्ता आनी चाहिए, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे जी है?
उससे फ़र्क नहीं पड़ता मेरे को, मेरे को नहीं फ़र्क पड़ता कोई भी आए.
महाराष्ट्र का पॉलिटिक्स आपके लिए इम्पॉर्टंट नहीं है?
नहीं, मेरे को पॉलिटिक्स इम्पोर्टेंट नहीं है.
अच्छा, चला तर मग दादांनी सांगितलं की महाराष्ट्राचं पॉलिसी पॉलिटिक्स त्यांना महत्त्वाचं नाही आहे आणि त्यांना कुणाची सत्ता अपेक्षित आहे हे त्यांनी अ, हे केलेलं आहे. तर आपल्यासोबत हे युथ जनरेशनवाले आहेत, आपण त्यांना विचारूयात की त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांना काय वाटतंय. काय नाव आहे तुझं?
नीरज.
हा?
नीरज, नीरज.
नीरज, मतदान केलंस तू?
नाही.
नाही. कुठे अ, मतदान म्हणजे यंदा न मतदान करण्यासाठीचं कारण काय?
मी महाराष्ट्राच्या नागरिक नाही ना.
नाही राहत. कुठे राहतोस?
उत्तराखंड.
उत्तराखंड. पण तुला असं काय वाटतं, महाराष्ट्रात कोणाची सत्ता यावी तुला असं वाटतं? आता तू महाराष्ट्रातच आहेस तर.
B J P.
BJP. BJP मध्ये कोणाची?
Eknath Shinde.
Eknath Shinde. का असं वाटतं?
हो, त्याच्या और जे ते सरकार चलाते, मतलब जैसे हैंडल करते।
हिंदी क्या लगता है, महाराष्ट्र में मतलब किसके सत्ता, एकनाथ शिंदे जी की आनी चाहिए, उद्धव ठाकरे या किसी और?
हाँ. एकनाथ शिंदे.
बट क्यों ऐसा लगता है एकनाथ शिंदे?
क्योंकि जो उन्होंने मतलब एक साल में जैसे उन्होंने किया, डेवलपमेंट किया, वैसे मुझे नहीं लगता है कोई और सरकार कर रही है.
हम्म, इसलिए एकनाथ शिंदे जी की सरकार आनी चाहिए.
हाँ.
ठीक है, thank you. लेकिन नेक्स्ट टाइम जरूर वोट करना अगर आप महाराष्ट्र में हो तो. आपण दादाकडे जाऊया, त्यांना विचारूया. क्या नाम है आपका?
ब्रजेश यादव.
आप मु- महाराष्ट्र से हो, मुंबई से हो?
नहीं, यू पी से.
आप महाराष्ट्र में कितने सालों से रह रहे हो?
आ, तीन सालों से.
महाराष्ट्र को देखकर आपको क्या लगता है, मतलब किसकी सत्ता आनी चाहिए?
हम्म, मेरे हिसाब से तो अभी फ़िलहाल कह नहीं सकते, तो जो अच्छा काम करेगा उसकी सत्ता आनी चाहिए.
नहीं, काम तो अभी सब लोग बोल रहे हैं, अभी अ, क- एक जन ने बोला कि लाडली बहन योजना, काम तो सभी करे, लेकिन एकनाथ शिंदे जी या उद्धव ठाकरे या कोई और चेहरा, कौन सा चेहरा देखते हो आप?
आ, एकनाथ शिंदे.
क्यों ऐसे एकनाथ शिंदे का?
क्योंकि उन्होंने देखा है मैंने, काफ़ी जम ज़मीन से जुड़े हुए वो नेता हैं. काफ़ी मैंने देखा, उनका वीडियोज़ भी देखा, मतलब पॉलिटिक्स में थोड़ा कम इंटरेस्ट है, लेकिन देखते हैं कभी कभी उनका वीडियोज आते तो उनको ज़मीनी स्तर के नेता है वो, ग्राउंड लेवल के हैं वो, ठीक है.
ठीक आहे, आपण या ताईंकडे जाऊयात. अ, काय नाव आहे तुमचं?
शिरापुरे ऐश्वर्या.
कुठे राहते ताई तू?
मी लातूरकर.
बाय the way, तुझी स्माईल खूप गोड आहे. मला एक गोष्ट सांग, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि मतदान केलंयस का?
नाही आहे, माझा अजून फॉर्म नाही भरला मी लाडकी बहीण योजनेचा.
आणि मतदान केलंयस?
नाही आहे.
का नाही मतदान केलं?
कारण माझे एकवीस वर्ष कंप्लीट झाले नाहीत अजून.
अच्छा, ठीक आहे. मग तुला काय वाटतं की महाराष्ट्रात कोणाची सत्ता यायला हवी, तुला असं वाटतं? एकनाथ शिंदे का असं वाटतं तुला?
बी जे पी सरकार. कारण मी आता राहणारी उदगीरकर, मग उदगीर उदगीरमधून तरी बी जे पी झाला पाहिजे. आणि असं नाही वाटत की मग आपले क आपल्यासाठी जे कोणी करेल ते ठीक आहे.
हम्म. म्हणजे तुझं असं मत आहे की कामं केली पाहिजे.
कामं केली पाहिजे, कारण जनता कामावर विश्वास ठेवते.
हम्म. जनता आणि कामं केली पाहिजे तुला असं वाटतं.
कामावर विश्वास ठेवते. कामं केली पाहिजे.
मग तुला एक तरी असं काम सांग की जे आत्ताच्या सरकारने केलं आणि तुला ते पटलंय.
लाडकी बहीण योजना.
ते तुला पटलेलं आहे. ठीक आहे. तर आपण आता मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईवासियांना, मुंबईकरांच्या मनात कोणाची सत्ता आहे हे जाणून घेण्याचा थोडका प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. हा, तुम्ही मतदान केलंय का? तुमचं नाव काय?
माझं ह्या टायमाला आलं नाही. मी पहिली संताकुठला राहायची.
तुमचं नाव काय?
माझं कल्पना गंगाराम जांभळे.
हं.
आता पहिले मी संताकुठला राहायची, आता आम्ही इकडे आझादनगरला राहतो. माझं तिकडे आलं नाही या टायमाला.
बरं, मग काय त्रास काय होतोय तुम्हाला? आता तुम्ही बोलत होता बससाठी जागा नाही.
अहो, बसीला एवढी लाईन आहे बघा, एवढ्या लाईनीला आम्ही पब्लिक एवढं उभं आहे, कोण पब्लिक बोलायला मागत नाही आणि तिकडे जाऊन सांगायला बी मागत नाही. उभं राहणारच राहत आहेत ना. मग हेच प्रॉब्लेम आहे, दुसरा काय नाही प्रॉब्लेम आहे.
आता जे जे सरकार आहे ते चांगली कामं करते तुम्हाला असं वाटतंय?
मग तुम्हाला चांगली करता कामं करतायत म्हणून तर तुम्ही लोक आता हे करतायत ना, भाषण जे घेताय ना तुला पब्लिकचा, मग तेच ना.
एकनाथ शिंदेचं सरकार पुन्हा यावं असं वाटतंय तुम्हाला? कारण अं, तुम्ही आता बोललात की आता तर कामं वगैरे नाहीत, मग त्यांच्याच आता काळामध्ये हे सगळं केलं झालंय ना?
त्यांच्याच कालामध्ये पब्लिकनी सर्वांनी सांगायला पाहिजे ना, बाबा आम्हाला एवढा त्रास आहे, आम्ही लाईनीत उभे राहतो. पब्लिकनी बी सांगायला पाहिजे ना, मी एकटी बोलून थोडं होणार आहे. बाकीची बी पब्लिक आहे ना, त्या लोकांनी बी बोलायला पाहिजे ना. मग
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म घरामध्ये कोणी भरलाय?
नाही, माझ्या मुलीनीच फक्त भरलं, माझं नाही आलं.
नाही, तुमचं तुम्ही त्या हे जे क्रायटेरियामध्ये बसत नसाल, पण मग त्यांना पैसे आलेत?
नाही नाही, चालूच नाही झालं अजून.
फॉर्म भरले आणि पैसे नाही आलेत यासारखं.
नाही अजून आलेत. तिथं आलेतलेच ना आमच्या, म्हणजे आमच्या लाईनीला आहेत ना, त्या लोकांचे कोणचेच नाही आलेले.
मग हे पैसे नाही आले.
नाही.
मग आता तर उद्धव ठाकरे बोलले आहेत की तीन हजार देणार आणि आता पंधराशेच देत होते एकनाथ शिंदेचं जे सरकार होतं ते, आणि उद्धव ठाकरेंचे सरकार ये- येणार आहे तर त्यांनी महालक्ष्मी योजना काढली आणि ते बोलले तीन हजार, तर तीन त्यांचं सरकार यावं असं वाटतंय, तीन हजार मिळावे असं वाटतंय महालक्ष्मी योजनेतून?
मला नाही वाटत मिळेल काय, माहिती नाही अजून. हे बघा, फॉर्म भरले आणि त्यांचं अजून आलेले नाही अजून. मग आता काय वोटिंग बिटिंगचा प्रॉब्लेम होता म्हणून काय समजा आले नसतील, पुढे मागं तर येतीलच ना.
येतील.
हां, मग मग आमच्या म्हाताऱ्या माणसांचं काय मग?
हां,
हं? त्या लोकांचं तुम्ही हे केलं, मग आमच्या हरकचं काय मग?
ठीक आहे, आपण ह्याच्याकडे जाऊयात. काय नाव आहे तुझं?
सॉरी, मी काहीच नाही बोलत आहे.
तुझं नाव काय?
साहिल चव्हाण.
मतदान केलंयस का?
नाही.
का नाही केलं मतदान?
वोटिंग कार्ड नाही काढलं अजून.
किती वर्षाचा आहेस?
एकोणीस.
वोटिंग कार्ड निघणार तुला असं वाटतंय?
हां, निघेल.
तेव्हा मला तुला सोपा प्रश्न विचारायचा, युथ म्हणून सरकारकडे किंवा सत्तेकडे किंवा अ, एक लीडरकडे कसं पाहतोस?
नाही, मला म्हणजे हे सम म्हणजे समजतच नाही इलेक्शन वगैरे, म्हणजे पॉलिटिक्स समजतच नाही, म्हणून मी त्यामध्ये पडतच नाही कधी.
पॉलिटिक्स. पण तुला काय वाटतं, एकनाथ शिंदेचं जे सरकार आहे ते चांगलं काम करत आहे किंवा उद्धव ठाकरेंचं सरकार यायला पाहिजे की त्यांनी चांगलं काम क- करतील, असं काय वाटतं?
नथिंग. मला कोणाबद्दल म्हणजे काहीच कॉम्प्लिमेंट द्यायचे नाहीत.
आणि महाराष्ट्रात सध्याच अ, विधानसभा निवडणुकीची जी अ, मतदान आहे, अ, निवडणुकीसाठीचं जे मतदान आहे ते ते आत्ताच अ, संपूर्ण प्रक्रिया अ, प्रक्रिया पार पडलेली आहे आणि मतदान एकवीस वीस एकवीस नोव्हेंबरला पार पडलेलं आहे. पण महाराष्ट्राला कोणाची सत्ता अपेक्षित आहे? आपण त्या ताईकडे जाऊयात. त्या ताईंना काय अपेक्षित आहे, त्या ताईंच्या मनात अ, कोणाची सत्ता आहे आणि अ, त्या ताईंना काय वाटतंय? ठीक आहे, तर अ, ताईंच्या आधी ताई फोनवर बोलत, आपण दादांकडे. दादा, काय नाव आहे तुमचं?
राजेश सरोज. हिंदी में बात करेंगे, हिंदी बात करेंगे तो।
अच्छा, आप महाराष्ट्र से हो?
नहीं नहीं, यूपी से।
महाराष्ट्र में कितने साल से रह रहे हो?
महाराष्ट्र में नाइन्टी टू से हूँ।
बानवे से। तो आप मतदान यहाँ पे करते हो या वहाँ पे?
यूपी में।
यूपी में। तो मुझे एक बात बताइए कि महाराष्ट्र में किसकी सत्ता आनी चाहिए, आपको ऐसा लगता है?
महाराष्ट्र में किसका भी सत्ता है, काम अच्छा होना चाहिए।
हम्म।
हाँ, हमसे सत्ता से क्या मतलब है।
आप बानवे से यहाँ पे हो तो आप देख रहे हो बहुत सारे चेंजेस हुआ है, सत्ता बदल हुआ है, तो आपको लगता है कि अभी की जो सर- सरकार है उन्होंने काम किया है?
काम तो किया है,
हाँ,
काम तो किया है। अभी ये लड़की बहनी योजना का जो है, अभी हमारे साथ में है, तो सब काम तो किया है, बता रहे हैं लोग।
लेकिन अभी लाडली बहन योजना का आपने बोला, लेकिन उद्धव ठाकरे जी ने तो बोला है तीन हजार देंगे और लाडली बहन योजना के लिए पंद्रह सौ.
तीन हजार कौन देने वाला है?
कौन दे रहा है तीन हज़ार? वो तो कांग्रेस भी बोला था तो आठ आठ हज़ार, साढ़े आठ हज़ार कुछ बोला था। क्या मिला किसको? कुछ मिला? कुछ नहीं मिला। ये तो खाली बोलने का है आदत.
महंगाई तो बढ़ गई है, आप बानवे से हो तो अभी.
इधर महंगाई बढ़ गई है? कौन बोलता है महंगाई बढ़ गई? महंगाई बढ़ गई, पगार भी तो बढ़ा है ना लोगों का. महंगाई किधर बढ़ा है? जितना कमा रहे हैं तो पगार तो उतना बढ़ रहा है ना.
बट कई सारे तो तरुण है, जो युवाएं हैं, उनको तो अ, काम ही नौकरी नहीं मिल रही, बेरोजगार है वो तो ये बोल रहे हैं.
अरे वो बेरोजगारी, जो मेहनत करेगा तो पगार मिलेगा ना. काम करने को आता नहीं है तो बेरोजगारी कहाँ से होएगा? हम अगर मेहनत करेंगे तो ही काम मिलेगा ना. काम करना ही नहीं है, बैठ के खाना है तो क्या मतलब है?
अरे, उनका कहना है डिग्री वाले की, तो डिग्री लेकर बैठे उनकी.
अरे, डिग्री क्या लेके बैठे हैं?
आप रहने वाले कहाँ से?
यू पी से.
ठीक आहे, आपण या दादांकडे जाऊ.
यूपी में कहाँ से?
दादा, काय नाव आहे तुमचं?
आप इलाहाबाद का सीन देख,
मेरा नाम राजेश सरोज है।
कहाँ से हो आप?
यू पी से ही हूँ।
यू पी से.
हाँ जी।
आप महाराष्ट्र में कितने सालों से रह रहे हो?
हो गया, दस साल हो गया।
दस साल.
हाँ जी।
तो आपको क्या लगता है, महाराष्ट्र में किसकी सत्ता आनी चाहिए?
अब मैम अभी देखा, अभी कुछ मैं अभी क्या बोलूँ अभी।
अभी एकनाथ शिंदे जी है, जैसे कि उद्धव ठाकरे जी है, तो उनका काम आपको पसंद है? उद्धव ठाकरे और एकनाथ शिंदे दोनों ने मिलकर हाफ हाफ पार्टली ईयर उन्होंने काम किया था पाँच साल में, तो किसका काम आपको अच्छा लगा?
अभी तक तो मेरे हिसाब से बी जे पी का ही काम अच्छा है, क्योंकि रोड का हर चीज़ का अच्छा ही चला है। मेरे हिसाब से आगे भी बी जे पी ही आने वाली है शायद, यही होने वाला है।
तो महाराष्ट्र में आपको बी जे पी की सत्ता चाहिए?
ऐसा कहने का नहीं, मतलब क्या है कि मतलब जैसा काम आप बोल रहे हो कि काम कैसा किया है पिछली सरकार ने, अभी जैसा उन्होंने काम किया, काम तो अच्छा ही किया है। अभी आने वाला सरकार जो करेगा वो भी देखेंगे, वो भी काम अच्छा ही करेंगे, और क्या कर सकते हैं।
ठीक आहे, आपण पुढे जाऊया, तिथे दादांकडे जाऊया. आता त्यांना कोणाची सत्ता अपेक्षित आहे आणि त्यांचं काय मत आहे या दादाला विचारू. दादा, काय नाव आहे तुझं?
सुमेध जाधव.
मतदान केलंस तू?
हां.
असं दाखव तिथे.
काय?
मतदान केलेलं दाखव.
मत मतदान नाही केलं आहे.
नाही केलं. का नाही केलं? म्हणजे मतदान न करण्यामागचं महत्वाचं कारण काय?
कोणाला द्यायचं तेच नाही ना कळत.
का असं?
कारण की ज- को दिलं तरी को- जे आहे ते परत तयार होणार पार्टी आणि त्याच्यामध्ये जाणार.
हां,
त्यामुळे म्हटलं काय ना.
पण तुला महाराष्ट्रात कोणाची सत्ता यावी असं अपेक्षित आहे की मग मी त्याला मतदान करणार?
मनसेची.
मनसेची. म्हणजे राज ठाकरे तर आता पूर्ण ताकदीने ल- उतरलेत, तर मग मनसेची सत्ता यावी असं का वाटतंय?
हां. कारण की त्यांच्याकडे अं, हे आहे ऊर्जा वगैरे, म्हणजे जे जी विचार करण्याची दूरदृष्टी आहे ती आता कोणाच्या ह्याच्यात तरी नाही दिसत.
मग तू अ, यंदा मनसेला सुद्धा मत करू शकला असता, पण ते डिसिजन का घेतलं ना करण्यात?
नाही, संध्याकाळी लेट, बूथ केंद्रावरती लेट झाला असं.
ठीक आहे, महाराष्ट्रात कोणाची सत्ता हवी आपण जाणून घेण्याचा थोडका प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. सध्या आपण अ, मुंबईकरांच्या मनातला कोण मुख्यमंत्री आहे किंवा मुंबईकरांना कोणाची सत्ता हवी हे जाणून घेण्याचा थोडका प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यम- माध्यमातून करत आहोत. तर अ, काही लोकांचं म्हणणं असं आहे की अ, त्यांना बी जे पीची सत्ता हवी आहे. काही लोकांचं म्हणणं असं आहे की त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात तर एकनाथ शिंदेची सत्ता हवी आहे. तर काही लोकांना उद्धव ठाकरे. पण सध्या कौल कुणाचा वाजणार आहे, कोणाला अ, सत्ता मिळणार आहे हे तेवीस तारखेलाच कळणार आहे आणि तेवीस तारखेला खरा खरा निकाल लागणार आहे. तर महाराष्ट्राचं सगळ्यांचंच अ, एकंदरीत तेवीस तारखेकडे आणि निकालावरती लक्ष लागलेलं आहे आणि आपण सध्या तिकडे बस स्टॉपवर जाऊयात आणि जाणून घेऊयात की बस स्टॉपवरती अ, त्या ज्या महिला आहेत, ते जे अ, आपले युवा तरुण आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना काय वाटतंय आणि महाराष्ट्रात त्यांना कोणाची सत्ता अपेक्षित आहे. दादा, काय नाव आहे तुझं?
मेरा नाम मुरुगन.
आप अ, महाराष्ट्र से हो?
हाँ, इधर का ही है, मुंबई का ही।
कितने सालों से मुंबई में रह रहे?
मैं पैदा वैदा सब इधर ही हुआ है.
वोट किया है?
हाँ, वोट किया ना. ऐसा एक.
तो मुझे बताओ, महाराष्ट्र में आप म- जब वोट करने गए थे तो आपके दिमाग में क्या चल रहा था, किसको वोट करना है, ये ये काम ये ये सरकार ने किया है, तो आपको मतलब क्या लगता है किसकी सत्ता आनी चाहिए?
मैं तो आरे के अंदर रहते मैम. आरे के अंदर तो अभी तक कुछ भी नहीं कर पा रहे वो लोग. तो बोलने का होगा तो अभी रोड भी बन पा रहा है, एक महीने से बना रही है. हम लोग को तो बहुत तकलीफ आने जाते रहते हैं. देखो भीड़ इतना, देखो सात नंबर का और आदर्श नगर का पूरा के पूरा, और रोड तो अभी तक बना रहा भी नहीं है. यहाँ से लेके रॉयल पंप तक वो अंदर आते ही नहीं है, सिर्फ दिखाए हुए करने के लिए इधर पूरा कर रही है. सही में बोलने का होगा तो उसका मतलब ही नहीं है ना. बोलने का होगा तो वोट बोलने का हो तो सारे जन मिलकर आके देखने का, मुख्यमंत्री ये लोग आएगा तो ही तो आ रहा है, वोट मांग रहा है, बस उस टाइम से दिखाए हुए कर रहे हैं, बस निकल जाता है. बाकी क्या बोलने का होगा.
बट आपने अभी मतदान किया है आप बोल रहे हो, तो आपको किसकी सत्ता अ, चाहिए कि वो स, वो सरकार जो है वो आएगा तो वो काम करेंगे, आपको कौन लगता है ऐसा?
हाँ, ऐसा बोलने का होगा तो शिवसेना पहला था सच्ची में बोलने का होगा तो. आके एरिया के अंदर गली गली आके घुस के, मतलब शिवसेना आके पूरा के पूरा करके मंडप विंडप डाल के, हम लोग के एरिया में भी अभी भी वही चल रहा है पूरा, देवीपाड़ा से लेके आदर्श नगर इधर उधर सब में वही रोड बीड सब डाल के दिया है वो अच्छे से. मगर शिवसेना आएगा तो बहुत अच्छा ही है बोलने का होगा.
शिवसेना तो अभी दो हो गए ना, एकनाथ शिंदे जी की शिवसेना और अ, उद्धव ठाकरे जी की.
वही ये लोग की बात के रखा है, मतलब चारों जगह से भी मैं ये उठा लेते ये उठा लेते, मगर उधर पूरा टीम पूरा साथ में उन लोग मिलकर ही कर रहा है. यही समझ में नहीं आ रहा है मगर हम लोग का भी.
तो आप उद्धव ठाकरे जी को सपोर्ट करते हो या फिर एकनाथ शिंदे जी को?
एकनाथ शिंदे पहला तो उद्धव ठाकरे ही था ना, वही अच्छे से कर पा रहा था, मतलब उधर इधर मंडप डाल के पूरा एरिया पूरा मतलब गली गली के अंदर आके पूरा मिलकर वो सुनील परब ये सब आके मिलकर सब लोग किया था वैसा भी. हाँ, बहुत अच्छा किया मतलब उन लोग नहीं, उन लोग आएगा तो थोड़ा सही रहेगा. हाँ, किसके ऊपर भी बुराई नहीं करने का, वो भी है मतलब.
वो अ, लाडला भाऊ योजना उन्होंने निकाली थी, आपको पता है वो स्कीम?
नहीं मैम, वो सब पता नहीं है. मैं तो बस, मैं तो ड्राइवर है एक्चुअली, वो सब पता नहीं है मेरे को बस. हम्म.
ठीक है, आपण या दादांकडे जाऊयात. दादा, क्या नाम है आपका?
रमेश यादव, रमेश कुमार यादव.
आप मुंबई से हो?
नहीं मैडम, मैं यू पी से हूँ।
यू पी से हो. म- मुंबई, महाराष्ट्र में मुंबई में कितने सालों से रह रहे हो?
मैं मैडम अभी नहीं, मेरे को एक साल हुआ।
एक साल हुआ.
जी मैडम।
लेकिन फिर भी एक सालों से आपने एनालिटिक्स किया हो, आपने देखा हो, तो आपको क्या लगता है किसकी सत्ता आनी चाहिए महाराष्ट्र में?
मैडम, इतना तो हमको जानकारी नहीं है मैडम.
बट एकनाथ शिंदे आप देखते हो, एकनाथ शिंदे जी को देखते हो, उद्धव ठाकरे को देखते हो, आप पॉलिटिक्स न्यूज देखते हो ना?
नाही देखते हो न्यूज? चलो ठीक आहे, कोई बात नाही. आपण या दादांकडे जाऊयात. अ, दादा, काय नाव आहे तुमचं?
व्यंकटेश जिनका.
मतदान केलंय तुम्ही?
हाँ.
मतदान केलंय असं दाखवा तिकडे. अच्छा दादा, मला सांगा की अ, आता मतदान केलंय तर मतदान करायला जाताना तुमच्या डोक्यामध्ये काय निकष होते की आता कोणाचं सरकार तुम्हाला हवं आहे किंवा अ, म- आम्ही ज्या अ, सरकारला किंवा ज्या व्यक्तीला मतदान करतो ते कामं करतो, काय डोक्यात होतं मतदान करायला जाताना?
कुछ नहीं, अपने हिसाब से किए.
अच्छा, हिंदी हिंदी में कंफर्टेबल हो, ठीक है. तो आपको क्या लगता है, किसकी सत्ता आनी चाहिए, उद्धव बाला साहेब ठाकरे जी की?
आइडिया नहीं मालूम है मेरे, इतना आइडिया नहीं.
आपने वोट किसको दिया, मतदान किसको दिया?
वो किसी के मगर ये नहीं.
तो आपको, आपने वोट किया है, ठीक है, तो किसकी सत्ता आपको अपेक्षित है कि वो?
इतना आइडिया नहीं मालूम है अपना.
ठीक आहे. लाडकी बहीण दिसते इथे, तरुण दिसते आपल्याकडे. आपण हिला फक्त विचारूया, काय नाव आहे तुझं?
काजल.
काजल, वोट केलास तू?
हो.
असं दाखवते.
नाही, मी वोट नाही केलं, सॉरी. <laughs> अजून मी लहान आहे.
ओके, पण किती वर्षाची आहेस?
आता वीस वर्षाची झाली आहे, पण मी नाही वोटिंग कार्ड खोललंय ना, म्हणून नाही केलं आता.
पण मतदान करशील तू?
हो, करेल ना.
मग तू जेव्हा मतदान करशील तर काय निकष असतील तुझ्या डोक्यामध्ये की मतदान करायला जाताना तुझ्या डोक्यात काय विचार असेल की कोणाचं सरकार यायला पाहिजे, सत्ता? आणि आता तू तर आता तर कळतीयस, ठीक आहे, तुला कळतंय की कोण चांगलं आहे कोण वाईट आहे, तर काय वाटतं तुला कोणाचं सरकार यायला पाहिजे?
कुणाचं पण येवो, फक्त ॲटलीस्ट एवढं पाहिजे की सगळ्या सुविधा पाहिजे. आता एवढा वेळ लाईनीत उभं आहे. रोजचा एवढा वेळ लाईनीत उभं राहतो की बसच नाही आहेत. तिथे सो रोज रोडचं काम चाललंय, पण रोडचं काम अजूनपर्यंत झालंच नाही आहे. शाळेतून पोरांना यायला किती वेळ होतो.
हां,
खूप वेळ होतो. खूप वेळ म्हणजे खूप. अ, एक एक दोन दोन तास मुलं लाईनीत उभी राहतात. बसच नाही, फक्त तिथे रोडचं काम चालू केलंय. कधीपासून केलेलं आहे? दिवाळीच्या आधीपासून रोडचं काम चालू झालंय. किती त्रास होतो आणि वयस्कर माणसांना पण किती त्रास होतो. जरी ह्या लोकांनी एक बस काढली, लेडीज बस, तर त्याच्यामध्ये लेडीज जाते, फक्त लेडीज जाते. पण त्याचा काय फायदाच नाही आहे. कारण की पाठी पण लाईन राहते ना उभी. जर ब- एकाच बसमध्ये तीसच जण बसू शकतात. किती त्रास आहे मग त्या लेडीज लोकांना पण आणि वयस्कर आजी लोकांना. आणि आरे काय जवळ नाही, आरे खूप आतमध्ये आहे. रिक्षाने जायला तर परवडत नाही, कारण की शंभर दोनशे रुपये बिल होतो रिक्षाचा.
दररोजचं तर नाहीच नाही.
मग हो.
महागाई वाढली असं तुला वाटतं? कारण आपले जीन्स पॅन्ट सगळ्या गोष्टी महागच झाल्या.
<laughs>
मला महत्त्वाचा प्रश्न असा तुला विचारायचा आहे की तू लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहेस का?
नाही, मी नाही भरला, पण माझ्या मम्मीने भरलेला.
पैसे आलेत तुला?
हो, आले.
मग अ, तुला वाटतं एकनाथ शिंदे पुन्हा यावे, कारण लाडक्या बहीण योजनेचे पैसे येतात आपल्याला?
यावे. चालेल ना, चांगले आहेत ते पण.
पण आता- आता तुला माहिती आहे महालक्ष्मी म्हणून अ, उद्धव ठाकरेंनी एक स्कीम काढलेली आहे, तर ती अ, तीन हजार पर्यंत देतात ते पैसे, मग ते चांगले की हे चांगले?
दोन्ही पण चांगले, दोन्हीकडे पण प्रॉफिट आहे, लॉस पण आहे. कारण की पप्पाच्या खिशातून पैसे जात आहेत ना अर्धे.
तर तुला असं वाटतं?
<laughs>
अच्छा, म्हणजे हिचं असं मत आहे की एकंदरीत लाडकी बहीण योजनेचे पैसे पण आले पाहिजेत आणि महालक्ष्मी फॉर्मचे पण पैसे आले पाहिजेत, बरोबर आहे?
हो.
म्हणजे तुला प्रॉपर पाच हजार घेऊन मांडणार आहेस तू?
यायला. <laughs>
ठीक आहे. तर आपण आता म- मुंबईकरांच्या मनात कोणाची सत्ता आहे, मुंबईकरांना काय वाटतंय, मुंबईकरांच्या आपल्याकडे युवा आहेत, इथं युथ आहे आणि ऑब्व्हियसली ते हसत आहेत, पण आपण त्यांना विचारणार आहोत की काय काय नाव आहे तुझं दादा?
प्रमोद.
प्रमोद, काय सांगशील, मतदान केलंयस का तू आधी ते सांग.
नो.
किती वर्षाचा आहे?
मी सिक्स्टीन.
साठ वर्षाचा आहेस?
Sixteen.
Sixteen, okay. तर मग अ, खूप सोपा प्रश्न आहे, जर तू जेव्हा मतदान करायला जाशील अठरा पूर्ण झाल्यावरती, तुझ्या डोक्यात काय निकष असतील की हे सरकार असं असावं आणि या सरकारला मी वोट करेल? तर काय वाटतं, आत्ताचं जे सरकार आहे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे किंवा दुसरंही कोणी कुठला, सत्तेवरती कोणाचा चेहरा पाहतोस?
मी पॉलिटिशियन्स मी एवढं काही रिसर्च केलं नाही, त्यामुळे I don't know anything about
तुला कोणाची कामं आवडली आहेत आतापर्यंत?
Eknath Shinde आहे, ते सगळं ऐकले फक्त, एवढं काय माहीत नाही मला.
युवा आहेस तू, बातम्या बघतोस? नाही बघत. ठीक आहे, आपण ताईकडे जाऊयात. काय नाव आहे तुझं?
प्रतीक्षा शिंदे.
प्रतीक्षा. माझं पण नाव प्रतीक्षा आहे. अं, मला तुला किती वर्षाची आहेस तू, मतदान केलंस?
ट्वेंटी फोर हो केलं आहे.
केलंय असं दाखव. तर अ, खूप महत्त्वाचा मतदान करायला जाताना हा प्रश्न आहे की मतदान करायला जाताना तुझ्या डोक्यामध्ये काय होतं की हे सरकार पाहिजे तुला किंवा अ, या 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 सरकारने ही कामं केली आहेत, काय काय डोक्यात होतं मतदान करायला जाताना, नक्की निकष काय लावले?
मला ह्याच्याबद्दल एवढी आयडिया नाही आहे, पण अ, माझ्या वडिलांनी सांगितलं ते मी केलं. त्यांना जास्त माहिती आहे त्याच्याबद्दल.
तुझ्या डोक्यात काय होतं की कोणाची सत्ता तुला अपेक्षित आहे, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे किंवा अ, देवेंद्र फडणवीस किंवा उप शरद पवार, कुणाची सत्ता तुला हवी आहे?
आम्हाला एकनाथ शिंदे.
पण महिला मुख्यमंत्री म्हणून आपण अ, का नाही पाहत? म्हणजे जर महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, अ, माझं तरी असं पर्सनल मत आहे, पण तुझं काय मत आहे, महिला मुख्यमंत्री झाल्या पाहिजेत का?
मला याच्याबद्दल नाही सांगता येणार, एवढी काही इन्फॉर्मेशन नाही आहे मला.
ठीक आहे, आपण हिला विचारूयात. काय नाव आहे तुझं?
प्रमिला.
मतदान केलं? लाजू नकोस.
नाही, मला काहीच माहीत नाही आहे.
मतदान केलंय?
नाही, मी नाही केलं मदत.
किती वर्षाची आहेस तू?
मी ट्वेंटी टू.
ट्वेंटी टू पूर्ण झालंय की? अच्छा, तर मला तुला महत्त्वाचं विचारायचं आहे की जर अ, मतदान करायला जेव्हा केव्हा जाशील तेव्हा तू काय निकष लावशील, काय बघशील तू?
मला त्याच्याबद्दल अजून तरी काहीच इन्फॉर्मेशन नाही.
बरं, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय?
नाही, मी नाही भरला, माझ्या मॉमनी भरलेला.
मम्मीने भरलाय. पैसे आलेत का कधी?
हां, आले.
हा, एकनाथ शिंदेच्या सरकारने जे योजना काढल्या त्याचे पैसे आलेत, पण त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन नाही आहे. तर तुला वाटतं असं पुन्हा एकनाथ शिंदे यांची अ, सत्ता यावी?
मला तर त्याच्याबद्दल काहीच माहिती आहे, त्याच्यामुळे मी काही नाही सांगू शकत.
तर मुंबईमध्ये कोणाची सत्ता येणार, मुंबईकरांना कोणाची सत्ता अपेक्षित आहे, हे जाणून घेण्याचा थोडका प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. कॅमेरामॅन स्वप्नील सोबत मी प्रतीक्षा, न्यूज स्टेट महाराष्ट्र, मुंबई.